जो चहुयुगीचा अधिष्ठात्री, अमोघा सिद्धी जयाच्या घरी, तो मातापुरी राज्य करी, तया नमन श्री दत्तात्रेया. श्री दत्तात्रेय महाराज की जय. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्तात्रेय प्रभूंनी अवतार घेतला. त्यानिमित्त आपण धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती श्री दत्तात्रेय प्रभूंच्या लीळा श्रवण करत आहोत, त्यांच्या लीळांचं चिंतन करत आहोत. आपण या अगोदरच्या भागामध्ये बघितलं, श्री दत्तात्रेय प्रभूंनी बद्रिकाश्रमी अवतार घेतला आणि तो पावन परिसर झाला, त्याची ख्याती दूरवरपर्यंत पोहोचली आणि म्हणून त्या आश्रमाची महिमा ऐकून, श्री दत्तात्रेय प्रभूंचं महत्त्व सौंदर्य ऐकून त्रैलोकी भ्रमण असणारे नारदजी फिरत फिरत बद्रिकाश्रमाला आल्यानंतर तिथून त्यांना अष्टमासिद्धी सर्व शक्ती अनुसयेच्या दारी दिसतात, अनुसयाच्या पायी दिसतात आणि मग ते परत जाऊन अनुसया कशी श्रेष्ठ पतिव्रता आहे आणि सावित्री लक्ष्मी पार्वतीपेक्षाही कशी श्रेष्ठ आहे, तुमच्यापेक्षा कशी श्रेष्ठ आहे असं त्यांना सांगतात आणि त्यांचा अहंकार धगधगीत करून देतात, त्यांना अहंकाराला उमाळा आणून देतात आणि त्यांचा अहंकारसुद्धा पेटतो. आमच्यापेक्षा श्रेष्ठ इतक्याशा इतक्या छोट्याशा मृत्यूलोकामध्ये, कारण मृत्यूलोकांचं लोकातलं जेव्हा 1000 वर्ष होतात त्यावेळेस ब्रह्मलोकातला एक क्षण एक मिनिट होतो. तिथे आमच्यापेक्षा श्रेष्ठ कदाचित आपल्या पतीनेच ते सर्व सामर्थ्य दिलेलं असावं असं तीनही देव्यांना वाटतं आणि ते आपल्या पतींवर रुसतात. आणि मग संकटग्रस्त झालेले ते तीनही देव अनुसयेचं सत्वहरण करण्याच्या दृष्टीने विचार विमर्श परस्परात भेटून करतात. तिघही भेटल्यानंतर तिघांच्या घरची परिस्थिती एकमेकाला समजल्यानंतर आज ते आपण बघणार आहोत की अनुसयेचं सत्व हरण्याचा प्रयत्न कसं करतात. तिघही परस्परामध्ये चर्चा मथन करतात आणि विचार करतात की पतिव्रता तिचं सत्वहरण करण्यासाठी, तिला श्राप देण्यासाठी, तिचं सामर्थ्य नष्ट करण्यासाठी आपण तिच्या घरी जाऊया. जायचं तर कसं जायचं, ह्या रूपात गेलो तर ती पटकन ओळखेल. आणि म्हणून तिघही खूप विचार विनिमय करून ब्राह्मणाची वेशभूषा घेतात. घरात आलेला अतिथी जर एखाद्या घरातल्या माणसाने अथवा पतिव्रतेने विन्मुख जाऊ दिला, रिकाम्या हाताने जाऊ दिला, त्याला पाहिजे ते जर दिलं नाही तर स्वत्व हरण होत असतं.
मग हाच विचार करून तिन्ही देव ब्राह्मण रूपाने त्या बद्रिकाश्रमामध्ये प्रगट होतात. आणि सत्वहरण करायचं म्हणजे काहीतरी कठीण करावं लागेल, काहीतरी अवघड काम या अनुसयेला द्यावं लागेल. खरं तर ती अनुसया ही अत्रींची भार्या आहे, पत्नी आहे, म्हणजे ब्रह्मदेवाची सून आहे. परंतु जेव्हा पत्नीची बाजू येते, विषय येतो, तेव्हा सुनेची बाजू कसं घेणार आहे? मग काहीतरी कठीण द्यायचं म्हणून ब्रह्मदेव आणि ते सगळे विचारांती असं ठरवतात की आपण आपल्या ब्राह्मण वेशात जाऊन आपल्या झोळीत गारगोट्या ठेवून त्या गारगोट्यांचा भात करायला लावायचा. गारगोट्यांचा भात काय होणार नाही. घरी आलेला अभ्यागत पाहुणा उपाशी गेला, त्यामुळे आपण तिला श्राप देऊ, तिचं सत्वहरण करू. या विचारानं हे तीनही बद्रिकाश्रमामध्ये प्रगट झाल्यानंतर अनुसया मातेच्या दारी येतात. पर्णकुटीकडे कुटीकडे येतात आणि तिथे भिक्षा शब्द उच्चारतात. या तिघांनाही बघितल्यानंतर अनुसया माता त्या तिघांनाही आदरातिथ्य, योग्य आदर करते, बसायला देते. जे काही आलेला पाहुण्याचं स्वागत असतं ते सर्व यथोचित केल्यानंतर अनुसया माता या तिघा ब्रह्मदेवता अर्थात या ब्राह्मणांपुढे, ब्राह्मणांनाच ब्रह्मदेवता असाही शब्द वापरल्याचा उल्लेख शास्त्रामध्ये येत असतो. आणि त्या विचारतात की आपणाला आपली मी काय सेवा करू शकते, आपणाला काय हवं जी मी देऊ शकते. तीनही सांगतात, खरं तर आमचा नियम असा आहे की कुठल्याही स्त्रीच्या हस्ते भोजन करायचं नाही, मात्र आम्हाला खूप भूक लागलेली आहे आणि त्यातल्या त्यात असा नियम आहे आमचा की आम्ही परक्याचं अन्न ग्रहण करत नाही, आमच्याजवळ जे भिक्षेचं आलेलं आहे तेच देत असतो. आज खूप भूक लागलेली आहे, जी खूप इतकी लागलेली आहे की आमच्याकडून सहन होत नाहीये, भिक्षा मागण्याचा वेळ निघून गेलेला आहे, परंतु आमची ही भूक शमवावी, ती तू शमवावी अशी आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही जे आमच्याकडचं धान्य आहे ते देऊ, ते तुम्ही शिजून घालावं, शिजून द्यावं. अनुसया माता म्हणते ठीक आहे, तुमची जशी इच्छा असेल, तुमची जशी आज्ञा असेल तसं मी नक्की करेन. हे तिघही झोळ्या काढतात आणि त्या झोळ्यांमधलं अन्न भांड्यात घ्यावं म्हणून अनुसया माता भांडं घ्यायला मधी जातात, भांडं घेऊन येतात आणि त्यात जेव्हा हे तिघही जण झोळ्या रिकाम्या करतात तेव्हा अनुसया मातेला आश्चर्याचा झटका बसतो, आश्चर्य वाटतं, अरे यांनी जे धान्य आणले हे धान्य नाहीये, हे धान्य नाहीये, तर हे काय आहे? ह्या गारगोट्या आहे, पांढऱ्या शुभ्र असणारे वाळूचे कण आहेत. आलेल्या अतिथीला परत कसं जाऊ द्यावं, त्यांना नाही कसं म्हणावं, पण त्या तिथं चकार शब्दही बोलत नाही, काहीच बोलत नाही. जसं ते घेतात त्यांना वाटलं, या तिघांना वाटतं आपण हिच्या भांड्यामध्ये गारगोट्या टाकला आणि ती म्हणेल याचा कसा भात होईल, मी याचा करू शकणार नाही, अशी त्यांची अपेक्षा राहते. मात्र अनसुया माता काहीच बोलत नाही, ते तशाच घेऊन जातात. संकटाने ग्रस्त असतात, अंतःकरणातून दुःखी झालेले असतात, पण चेहऱ्यावरती जाणू देत नाही आणि विचार करतात, अरे यांना आत्ताच जर म्हटलं तर हे परत निघून जातील आणि आलेला अतिथी परत गेला नाही पाहिजे. कारण त्या तिघांनी सांगितलेलं असतं की आम्ही तुमच्या पतीकडे गेलो होतो तेव्हा त्यांनी आम्हाला भोजनासाठी इकडे पाठवलेलं आहे. पतिव्रत आहे, पतीची आज्ञा मोडायची नसते. घरात जाते, आपल्या कुटीतल्या त्या स्वयंपाकघरात जाते आणि तिथे त्या गारगोट्या एका पातेल्यात टाकून पाणी ठेवून शिजवायला ठेवते. अंतःकरणातून घाबरलेली असते, परमेश्वराचा धावा करते, परमेश्वरा आज माझ्या द्वारी आलेला अतिथी विन्मुख जाणार आहे आणि तो जर क्षुधाग्रस्त गेला, जर बिना जेवता गेला, भूक लागलेली असताना जर मी त्याला जेवायला दिलं नाही, तो जर उपाशी गेला तर माझ्या पतिव्रतापणाला काय अर्थ आहे, माझ्या जगण्याला काय अर्थ आहे. घरी आलेला अतिथी साधू संत कधीही रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये, हा शास्त्र सिद्धांत आहे. आणि आपल्याला परमेश्वर जे देत असतो भरमसाठ, ते इतरांना दान देण्यासाठीच. आणि शास्त्र संकेत असा असताना माझ्या घरी ब्राह्मण आलेले आहे, ते ब्राह्मण विन्मुख कसे जावेत, उपाशी गेले तर मला पाप लागेल, संकटग्रस्त झाले आणि परमेश्वराच्या नामाचा धावा सुरू करते. परमेश्वराचं नाम घ्यायला सुरुवात केल्यानंतर जीवाचा आकांताने धावा करते, पुन्हा पुन्हा धावा करते, देवा मी आजपर्यंत तुझ्या कधीही सेवेत कमी पडलेले नाहीये, तू सदैव तुझी सेवा, तुझं नामजप, संसार सगळा सांभाळून, पतीची सेवा सांभाळून, मुलाला सांभाळून तुझ्या नामात मी किंचितही व्यत्यय आणू देत येऊ देत नाही. तुझं नामजप सुरू असतो, तुझी ध्यानधारणा साधना सुरू असते. असं संकट आलेलं आहे, या संकटापासून माझा रक्षण करणारे एकमेव हितकर्ता तूच आहेत. मग जिथे कुठे असतील, जसा असशील, माझा या संकटापासून दूर कर.
परमेश्वराचा धावा केल्यानंतर जिच्या उदरी साक्षात परमेश्वराने अवतार घेतलेला आहे, जो सदैव तिच्या जवळ राहतो, तिच्या मांडीवर खेळतो, तिच्या खांद्यावर खेळतो, तिच्या कडेवर खेळतो, तो परमेश्वर कसा तिची आई हाक ऐकणार नाही? त्या अनुसया मातेची ऐकणार. संयंग ऋषी अर्थात श्री दत्तप्रभू तिकडे आजूबाजूला खेळत राहतात. आईने केलेला धावा ऐकतात, पळत येतात. माई माई आई आई काय झालं, का रडते? अरे काय संगा तुला सांगू, हे बाहेर जे बसलेले आहे ना ते अभ्यागत आलेले आहे, आपल्याकडे ब्राह्मण देवता आलेले आहेत, ब्राह्मण आलेले आहे आणि त्यांना भोजन द्यायचं आहे. मग दे की, याच्यात काय वेगळं आहे? अरे त्यांनी जे धान्य दिलं आहे ते गारगोट्यांचं दिलेलं आहे. मग आई काय झालं? अरे गारगोट्या शिजत नसतात बाळा. का बरं शिजत नसतात? ते धान्य नाही, तो दगडांचा प्रकार आहे. कुठं ठेवलंय ते बघ चुलीवर. श्री दत्तात्रय प्रभू दुडू दुडू धावत जातात, हळूच हळूच पातेल्यावरचं झाकण दूर करतात. तेवढं आई ओरडते, अरे अरे थांब थांब, ते गरम आहे, चटका बसेल चटका बसेल. एवढं म्हणायच्या आता श्री दत्तात्रय प्रभूंनी ते बाजूला करतात. नजर मारते, आई ग कुठे या गारगोट्या आहे? हा तर भात झालाय चांगला, पांढरा शुभ्र भात झालाय, पांढरा पांढरा भात झालाय. अनुसयेला आश्चर्य वाटतं, अरे सांगा नाही रे, त्या गारगोट्या होत्या पांढरा, तुला काहीतरी वेगळं वाटत असेल तसं नाहीये. मुलाच्या शब्दावर विश्वास नाही, पण मुलगा असं का म्हणतोय? आणि म्हणून माता बघायला येते तर गारगोट्या शिजलेल्या आहे, पांढरा शुभ्र पांढरा शुभ्र भात झालेला आहे आणि तो इतका छानपणे झालेला आहे. त्यांच्या तिच्या स्वतःच्या डोळ्यावरती विश्वास बसत नाही अनसुयेला, म्हणून हातात घेऊन दाबून बघते, अरे खरंच शिजलंय. तिला वाटतं वरचं शिजलंय का, पूर्ण भातातले चारी बाजूनी खालून वरून तपासून बघते, पूर्ण भात शिजलेला आहे. हायसं वाटतं, देवा वाचवलंस तू मला, संकटातून माझं रक्षण केलं. बाळाला म्हणते, हो रे संगा, हे भात शिजलेला आहे, मग मी आई चाललो खेळायला. आणि श्री दत्तप्रभू निघून जातात खेळायला. अनुसया माता ते संपूर्ण भात ताटात काढते आणि त्या ब्राह्मण देवतांना सांगते की आता आपण भोजनाला बसावं. एका माहितीनुसार भात शिजेपर्यंत ते नदीवर गेलेले असतात, स्नान संध्या जे काही त्यांचा साधना करायला ते परत येतात आणि तो भात त्यांच्या पात्रामध्ये वाढू लागतात. त्यांचा त्यांच्या डोळ्यावरती विश्वास बसत नाही. आपण दिलेल्या गारगोट्यांचा पांढरा शुभ्र भात हिने करून आणलाच कसा? कदाचित हिने आपल्याला तांदूळ बदल करून दिला तर नाही, पण आपण ज्या गारगोट्या दिलेल्या होत्या त्या गारगोट्या जशाच्या तशा दिसतायत. तांदूळाची साईज छोटी असते, या गारगोट्या मोठ्या मोठ्या होत्या, मोठ्या मोठ्या आहेत काही.
तेच आहेत. त्यांचा स्वतःच्या डोळ्यावरती विश्वास बसत नाही, एकमेकाकडे बघतायत आणि तिघांच्याही लक्षात येतं, अरे आश्चर्य झालं, हिने भात गारगोट्यांचाच करून आणलेला आहे. वाढू लागते, पूजा विधी होतो आणि संकल्प सोडायच्या वेळेला कोणीच हात पुढे करत नाही. अनुसयाला वाटतं आता माझ्याकडून काय चुकलं, यांनी सांगितलेल्या दिलेल्या अन्नाचं अन्न मी शिजवून दिलेले, आता माझं काय चुकलं? आणि ती म्हणते घ्या संकल्प घ्या की. ते म्हणतात नाही अनसुये, आमची अजून एक अट आहे. काय अट आहे? आम्हाला भोजन करताना तू जोपर्यंत विवस्त्र होऊन भोजन वाढणार नाही तोपर्यंत आम्ही भोजन करणार नाही. ह्या वाक्यासरशी चिर त्याचं त्या अनुसया मातेचं काळीज चिरत गेलं. अरे बापरे परमेश्वरा, हे वाक्य ऐकण्या अगोदर तू मला जगातून का घेऊन गेलास नाही? ही पृथ्वी का फाटली नाही? मला हिने आपल्यात का सामावून घेतलं नाही? मी पतिव्रत आहे आणि पतिव्रतेने इतर पुरुषासमोर विवस्त्र जाणं, कशी पतिव्रता राहणार नाही? क्षणभर तिच्या कानांवरती विश्वास बसलेला नाही. पुन्हा ती म्हणते काय म्हटले? दुसरे सांगतात असं असं आहे. ती म्हणते अरे असं कसं नाही म्हणावा, तिकूनही सत्व जात आहे. आणि पतीच्या व्यतिरिक्त विवस्त्र परपुरुषासमोर व्हावं तिकूनही सत्व जातं. कैचीत सापडलेली, संकटात सापडलेली, काय करावं कसं करावं काहीच कळत नाही. आणि जी क्षणापूर्वी शांत धीरपणे समाधानाने भोजन वाढत होते तिला काय करावं काहीच कळत नाहीये. काहीशी रागाने लाल झालेली आहे, परंतु राग दाखवला. त्यांना सांगितलं वेडे आहात का तुम्ही, असं कसं म्हणता, मी नाही वाढू शकत, मी तुमचं इच्छा पूर्ण नाही करू शकत. असं म्हणावं तर सत्वहरण होतंय, अतिथी विन्मुख जातोय. काय करावा काहीच कळत नाही. पुन्हा काही सेकंदामध्ये परमेश्वराचा धावा करते, परमेश्वरा मी पतिव्रता आहे, मी तुझी भक्ती करते, मी अनंत जन्मापासून तुझी भक्ती करते, आत्ताही हजारो वर्षापासून तुझी भक्ती करते, काही मिनिटापूर्वीच काही वेळेपूर्वी तू माझी आर्त पुरविली, माझा संकटाला धावून आला आणि आता तर त्याच्यापेक्षा महाभयंकर संकट आलेले आहे. देवा मी आता इकडे आड इकडे वीर, मला सुटकाच नाही, तुझ्याशिवाय वाली नाही कोणी. अंतकरणात रडते, धावा करते, परमेश्वराची स्तुती करते, परमेश्वरा तू कृपाळू आहे, दयागन आहे, आनंद निदान आहे, संकटी पावणारा आहे, भक्त वत्सल आहे, धावून ये, कुठे असतील मला या संकटातून वाचव. अंतःकरणात ढसाढसा रडते, डोळ्यातून अश्रू काढू शकत नाही. डोळ्यातून अश्रू जर आले ना तर हे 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 जे अभ्यागत आहे ना, पाहुणे आहे ना, त्यांना वाईट वाटेल, ते उठून जातील भोजनावरून. भोजनावरून कधी उठायचं नसतं, उठू द्यायचं नसतं.
परमेश्वराचा धावा केल्याबरोबर पळत पळत तिकडून स्वयं ऋषी येतात आणि पळत पळत येऊन त्या तीनही जणांच्या डोक्यावरती हात ठेवून तसंच पळत निघून जातात. अनुसयेने डोळे लावलेले, काही क्षणांचा काही मिनिटांचा कालावधी आहे, पण त्या कालावधीमध्ये जेव्हा अनुसया डोळे उघडते बघते तर छोटी छोटी तीन बालकं. अरे ते ब्राह्मण कुठे गेले? काही समजायच्या आतमध्ये ते बालक झालेले असतात आणि काही समजायच्या आत श्री दत्तात्रय प्रभू निघून गेलेले असतात. निघून गेलेल्या श्री दत्तात्रय प्रभू आले गेले हे त्या अनुसयेला माहितीही नसतं. बालक झालेत. तिच्या लक्षात येतं काहीतरी परमेश्वराने लीळा केलेली आहे आणि या तीन ब्राह्मणांना परमेश्वराने बालक केलं. हां, लहान मुलं ही माझीच मुलं आहेत जणू, त्यांच्यासमोर मला विवस्त्र व्हायला काहीच हरकत नाही. आणि ती विवस्त्र होते आणि त्या तीनही बालांना अन्न भरवते, जेवू घालते, खाऊ घालते. ती तीनही जेवतात, सत्वही राहतं आणि संकटापासून निवारणही होतं. त्या तिघांनाही पाळण्यात झोपवते. अत्री ऋषी येतात, अत्री ऋषींना सगळी कथा सांगते, घटना सांगते. अत्री ऋषी म्हणते अच्छा बरं, ते कोण होते माहिती नाही, बालक कसे झाले माहिती नाही, झाले एवढं माहिती आहे. रोज त्यांचं संगोपन करण्यात अनुसया मातेचा वेळ चाललेला आहे. परमेश्वराचं ध्यान धारणा स्मरण नाम ते सगळं जप सुरूच आहे. त्याच्या वेगळा त्यांच्या संगोपन करतायत, त्यांना खाऊ पिऊ घालताय, आंघोळ घालतायत, सगळं लहान मुलाचं जसं संगोपन करावं तसं अनुसया माता करते. वर्षानुवर्ष जातात, बरेच वर्ष जातात आणि अशा वेळेस इकडे तीनही देवांमध्ये पार्वती, सावित्री आणि लक्ष्मी वाट बघते आपले पती देव अनुसुयेचं सत्वहरण करायला गेले होते. इतके दिवस का लागले त्यांना, का आले नाही अजून? कदाचित ते दुसऱ्या कामात अडकलेले असेल, तिकडेच गेले असेल, असा स्वतःची समजावणी करतात. पण आले तरी रोज न चुकता गेले का लगेच परत यायचे, आज अजून का आले नाही? त्याच कालावधीच्या दरम्यान अनुसया माता या सगळ्यांचं संगोपन करत असताना नारद मुनी नारायण नारायण करत करत येतात बद्रिका आश्रमात. बद्रिका आश्रमात आल्यानंतर ते बघतात बालक झालेले तिन्ही देव. लक्षात येतं आता माहिती आहे, सगळी सुरुवातच आपण केलेली आहे, लगेच कसं सांगायचं नाही. कारण नारदाला जर अनुसया मातेला सांगितलं किंवा अत्री ऋषींना सांगितलं, मीच तिकडं सांगितलं आणि म्हणून हे देव आले, तर आपल्याच अंगी घोंगडं येईल, म्हणून ते काय सांगत नाही. बघतात, परिस्थिती लक्षात येते, तसेच फिरत फिरत जातात पुनश्च सत्य कैलास वैकुंठ. माता सावित्रीकडे जातात.
काय माते काय चाललं? काही नाही, मजेत, इकडच्या तिकडच्या गप्पा होतात. आणि मग चिंतेच्या स्वरामध्ये सावित्री सांगते, अरे नारदा, तुझे तात बरेच दिवस झाले गेलेत अनुसूया मातेचं अनुसयेचं सत्वहरण करण्याकरता आले नाहीत. परिस्थिती बघितलेली असते सर्व, पण सांगायची नसते, अंगलट येईल. अजून आले नाही, माहिती नाही, कदाचित मी तिथं आत्ता सहज मागच्या आठवड्यात गेलतो तेव्हा तिथं तीन बालं दिसले, कोण बालकं दिसली, तेजस्वी पिताश्रींसारखं दिसत होते, पण मला वाटलं दिसत असतील म्हणून मी काय आलो निघून. असं आहे का? गप्पा होतात, मेन गोष्ट सांगून देतात. सांगता सांगता हेही सांगतात की कदाचित अनुसूया मातेचं सत्व असावं. सावित्रीकडून निघतात, पार्वतीकडे जातात, पार्वतीला तोच वृत्तांत सांगतात, पार्वतीकडून निघतात, लक्ष्मीकडे जातात, लक्ष्मीलाही तोच वृत्तांत सांगतात. आणि सांगत असताना म्हणतात की बाई ग, अनुसया ही खूप श्रेष्ठ आहे, अत्री ऋषींची भार्या, खरी पतिव्रता आहे, तिथं काहीतरी अलौकिक शक्ती आहे आणि कदाचित त्या अलौकिक शक्तीमुळेच तुमचे पती ना मुलं झालेले असावेत. पण ते असं ऐकल्यानंतर या तिघींनाही दरदरून घाम सुटतो. आमचे पती एवढे मोठे, एक सृष्टीचा चालक, एक सृष्टीचा निर्माण करणारा, एक संहार करणारा, नष्ट करणारा, आणि तिघे बालक झाले, भीती वाटते आता काय करावा. आणि मग नारदाला त्या विचारतातच, मग आता या उपाय काय? याला उपाय एकच, बद्रिकाश्रमामध्ये जायचं, अनसूया मातेची माफी मागायची आणि आपले पती परत घेऊन यायचे. तिघींचा विचार विमर्श होतो, येतात, अनसूया मातेला सर्व घटना सांगतात की अनुसूये, तुझी आम्ही असूया केली, तू पतिव्रता नाहीच, मग आमच्यापेक्षा श्रेष्ठ नाहीच, तू पतिव्रता आमच्यापेक्षा श्रेष्ठ नाही, आणि असेल थोडीफार काकणभर आमच्यापेक्षा जर असेल तू, तर ते सत्वहरण करण्यासाठी आमचे पतिदेव आम्ही तुमच्याकडे पाठवलेले होते, कुठे ते? ती म्हणते माहिती नाही. हे तीन मुलं आहेत, हे तीन मुलं आहेत जे आमचं सत्वहरण करण्याच्या दृष्टीने त्यांच्या जाणवलं, ते असतील तर माहिती नाही. अच्छा बघते, ठीक आहे, कुठं आहेत ते? पाळण्यात आहे, जा घेऊन जा, आपापल्या पतींना घेऊन जा. या तिघी येतात, बघतात तर तिघे सारखेच. आता कोणता कोणाचा पती आहे? दुसऱ्याला जर हात लावावा तर पतिव्रता पण नष्ट होईल. पुनश्च अनुसयेला सांगतात, बाई ग, हे आमचा कोणता आहे कसं कळावं? अनुसूया म्हणते आपल्याला माहिती नाही, आपण तिघांचं संगोपन सारखंच केलेलं आहे. मग पर्याय काय?
परमेश्वराचा धावा करणे आणि परमेश्वराने कृपा केली तर तुमचे पती, तुमचं सौभाग्य तुम्हाला परत मिळेल. त्या तिघीही आणि अनसुया माताही परमेश्वराचा धावा करू लागते. तिकून स्वयंऋषी दुडदुड पळत येतात. एकाला उचलतात लक्ष्मीकडे टाकतात, दुसऱ्याला उचलतात पार्वतीकडे टाकतात, तिसऱ्याला उचलतात सावित्रीकडे टाकतात आणि ते तिघही देव मूळ रूपात येतात. श्री दत्तात्रेय प्रभूंचा अवतार हा साक्षात परब्रह्म परमेश्वराचा आहे, अनंत ब्रह्मांड नायकाचा आहे, ज्याच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही, त्यांच्या सर्व आपण खाली आहोत. ही त्या तीनही देव्यांना, त्या तीनही देवांना जाणीव होती आणि ते सर्वजण श्री दत्तात्रेय प्रभूंचे स्वयं ऋषींचे चरण धरतात. त्या तिघीही अनसुयेची माफी मागतात, अत्री ऋषींची माफी मागतात. तीनही देव अत्री ऋषींची अनसुयेची माफी मागतात की आम्ही अहंकाराने मोठं समजून स्वतःला तुमचं सत्वहरण करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला तुच्छ लेखण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला कमी करण्याचा प्रयत्न केला, पण तुझ्या पाठीशी एवढा मोठा साक्षात परब्रह्म आहेत, तू भाग्यवान आहे, आम्हाला माफ कर मनापासून, यानंतर आमच्याबद्दल मनात किंतु परंतु अजिबात ठेवू नको. अनुसया माता सांगते, हो मी काय तुम्हाला माफ करणार, करता करविता ईश्वर आहे, परमेश्वराने केलं, तुम्हाला तुमच्या जबाबदारीची जाणीव करून द्यायची होती म्हणून परमेश्वराने तुम्हाला असा लीळा केलेली असावी त्यांनी, असं अनुसया सांगते. अत्रिऋषी सांगतात की तुम्ही सर्व देवांचे देव आहात, तुम्हाला तुमच्या पदाचा, तुम्हाला तुमच्या साधनेचा, तुम्हाला तुमच्या अधिकाराचा अहंकार झाला, तो परमेश्वराने लीळा करून नष्ट केलेला आहे. आणि श्री दत्तात्रय प्रभूंची माफी मागतात. पर हे परब्रह्म परमेश्वरा, परात्परा जगन्नियंत्या ईश्वरा, आमच्याकडून चुकी झाली, आम्ही आमची जबाबदारी विसरलो, आम्ही आमचं आत्मभान विसरलो, आम्ही आमचं आत्मभान विसरून अहंकाराने तुमच्या भक्तांना त्रास दिला, साक्षात तुमच्या मातेला त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल माफी मागतात. श्री दत्तात्रय प्रभू सगळ्यांना माफ करतात आणि सांगतात की प्रत्येकाने आपापल्या पदाचा लोकांच्या हितासाठी उपयोग करायचा असतो. तुमच्याकडे दिलेली नियमित कामं ते तुम्ही इमाने इतबारे करायला हवी. ते मिळालेलं पद हे मोठेपणाचं नाही, तर ते मिळालेलं पद, ती मिळालेली जागा ही लोकांच्या सेवेसाठी आहे, सृष्टीचा व्यापार चालवण्यासाठी आहे, याचं भान तुम्ही विसरलात म्हणून अशी ही सगळी लीळा झालेली आहे. त्यांनी देवांनी सांगितले की जिच्या पोटी साक्षात परब्रह्म परमेश्वर आलेला आहे ती आमच्यापेक्षा कैक पटीने, कोट्यावधी पटीने पतिव्रता आहे. श्री दत्तात्रय प्रभू सर्वांना समजवतात. सर्वांना समजवल्यानंतर सर्वजण त्या तीनही देव्या नारदसोबत आलेले असतात. नंतर त्या ब्रह्मा विष्णू महादेव ते श्रीचरणाला लागतात आणि श्री दत्तात्रेय प्रभूंना ते तिन्ही देव विनंती करतात की देवा, तुमचं स्वयं ऋषी हे नामकरण आहेच, सोबतच तुम्ही आपला जणू परमेश्वराने आपला आत्माच अत्री अनसुयेला दान दिला म्हणून दत्त, पण आज खऱ्या अर्थाने तुम्ही आम्हाला दानाला दिलं म्हणून तुम्ही दत्तात्रय नामाभिधान प्रामुख्याने स्वीकारावं, हे जगी प्रसिद्ध व्हावं अशी आपल्याला प्रार्थना आहे. का ब्रह्मा विष्णू महादेव तीन देव त्यांच्या पत्नीला दान दिले म्हणून दत्त. कोणते दत्त? आत्रेय ऋषींचे पुत्र म्हणून दत्त. दत्तात्रय नावाचे दोन अर्थ, एक दत्त आत्रेय, आत्रेय ऋषींना परमेश्वराने स्वतःलाच दान दिलं, स्वतःचं स्वरूप शब्दशः जे म्हणतात की स्वतःचा आत्मा दान केला, इथं आपण समजण्यासाठी म्हणूया स्वतःलाच दान केलं, स्वरूप स्वतःचं दान केलं म्हणून दत्तात्रय. दत्तात्रेय त्रवर मात्रा. दुसरा दत्तात्रय, दत्तत्रय, दत्त म्हणजे दान दिले, काय त्रय म्हणजे तिन्ही देव, म्हणून दत्तात्रेय. श्री दत्तात्रेय प्रभूचा नामाचा या स्वीकार केला आणि ती तिघही दंडवत करून साष्टांग दंडवत घालून ब्रह्मा विष्णू महादेव आपल्या पत्न्यांसह निजधामाला आपापल्या स्वस्थळी निघून गेले. अहंकाराने ब्रह्मा विष्णू महादेवावरती सुद्धा फजितीची वेळ आली. अहंकाराने आपल्या पतींना गमावण्याची वेळ या त्या त्रिदेवींवरती आली. आपण तर सामान्य तुच्छ, अगदी तुच्छ, एवढ्या मोठ्या पृथ्वीवरच्या एवढ्याशा भारतामधील एवढ्याशा गावामधील एवढा एवढा जीव 3.5 फुटाचा कसला अभिमान करावा आपण, कसला अहंकार बाळगावा? तो परब्रह्म परमेश्वर समर्थ आहे. परमेश्वराला अहंकार सहन होत नाही. श्री दत्तात्रेय प्रभूंनी, श्री कृष्ण महाराजांनी, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अनेकांचा गर्वहरण केलेला आहे. आपण श्री दत्तात्रेय प्रभूंनी कोणाकोणाचा गर्वहरण केला याच्या लीळा बघणारच आहोत. तर अशा रीतीने तीनही देव श्री दत्तात्रेय प्रभूंनी तीनही देव्यांना दान दिले म्हणून श्री दत्तात्रेय प्रभू नामाभिधान प्राप्त झाले. अशा परमपिता परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रेय प्रभूंना साष्टांग दंडवत प्रणाम. श्री दत्तात्रेय महाराज की जय.